ब्राझीलमधील बेलेम शहरात आजपासून हवामान बदल विषयक कॉप थर्टी परिषद होणार असून ऊर्जा उद्योग वाहतूक संक्रमण वन महासागर आणि जैवविविधतेचं व्यवस्थापन आणि अन्न प्रणाली परिवर्तन इत्यादी विविध विषयांवर या परिषदेत महत्वपूर्ण चर्चा होणार आहे ग्लोबल साऊथ देशांसाठी ही बैठक निर्णायक ठरण्याची अपेक्षा आहे आश्वासनांपासून प्रत्यक्ष कृतीपर्यंतचा टप्पा गाठण्यासाठी पॅरिस कराराच्या पूर्ण अंमलबजावणीसाठी या परिषदेत विचारविनिमय केला जाणार आहे केंद्रीय पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव या परिषदेत भारताचं नेतृत्व करणार असून ते स्वच्छ ऊर्जा क्षेत्रातली देशाची कामगिरी अधोरेखित करतील भारतानं निर्धारित मुदतीपूर्वीच पन्नास टक्के बिगर जीवाश्म ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट गाठलं असून त्याच्या व्यावहारिक उपयोगाला देखील चालना दिली आहे ब्राझीलच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या या शिखर परिषदेत वाटाघाटींपासून ते अंतिम स्वरूप असा टप्पा गाठत हवामान बदलविषयक कृतींना मूर्तरूप देण्यासाठी प्रयत्न केला जाईल तसंच वनसंवर्धनाला प्रोत्साहन देण्यासाठी ट्रॉपिकल फॉरेस्ट फॉर एव्हर उपक्रमाचा शुभारंभ होणार आहे यामध्ये भारत निरीक्षक म्हणून सहभागी होणार आहे वीस देशांमधले पन्नास हजारांहून अधिक प्रतिनिधी या परिषदेत सहभागी होतील